सागरची आई तसेच तिची बहीण मुक्तावर खूप वैतागले. तर प्रेक्षकांनो, झालं असं की प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला तर माहीतच असेल की सई घरी आलेली असते आणि जे काही जेवण बनवलेलं असतं त्यात वांग्याचं भरीत तसेच गोड जेवण आणि गाजराचा हलवासुद्धा असतो. हे जेवण काही जणांना आवडतं, परंतु सागरची बहीण आणि तिच्या आईला बिलकुल आवडत नाही. ते या खाण्याला तसेच मुक्ताला सुद्धा नावं ठेवतात, पण सागरचा बाप झापतो, त्याच्यामुळे ती शांत बसते. इतकंच नाही तर मुक्ताची आई खोबऱ्याच्या वड्या आणते, त्यासुद्धा गोड असतात, त्यामुळे ते तर अजूनच वैतागतात. खरं तर सागरच्या कुटुंबाला कायम नॉनव्हेज खाण्याची सवय असते. सुकट, मच्छी, बांगडा जे काही असेल ते रोज नाश्त्याला असो, दुपारी असो, रात्री असो, कायम यांना फक्त नॉनव्हेज लागतं. परंतु सागर आणि मुक्ताच्या लग्नामध्ये सर्व गोड पदार्थ आणि व्हेज पदार्थ असतात आणि लग्न झाल्यानंतर सुद्धा त्यांचे हेच पदार्थ अजून बनवायचे चालू आहे. मुक्ताने सुद्धा व्हेजच जेवण बनवलेलं असतं, त्यामुळे हे नॉनव्हेज जेवण खाण्यासाठी खूप कासावीस झालेले आहेत. कधी आम्हाला नॉनव्हेज खायला भेटतं याचा विचार करत आहेत. बिचारा या मुक्तामुळे यांना व्हेज खावं लागत आहे.